साई भक्त श्री रविनारायण करगळ बंधू, राहणार चव्हाणवाडी, नारायणबाग, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी तीन हजार पाचशे किलो केशर आंबे श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिले. आज मंगळवार सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संस्थानच्या साई प्रसादालयात साई भक्तांच्या प्रसाद भोजनासाठी या आंब्याच्या रसाचा समावेश करण्यात आला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय जे आहे ते चालवलं जातं. अ, या ठिकाणी दररोज जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार साई भक्त जे आहेत ते नियमितपणे प्रसाद घेतात. प्रसाद म्हणजे पूर्ण जेवण आहे. अ, दोन भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीट असं पूर्ण जेवण जे आहे ते प्रसादालयामध्ये अ, भक्तांना दिलं जातं. अ, बाबांचे भक्त जे आहेत, बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठं भरभरून दान या ठिकाणी करत असतात. तशाच प्रकारचं दान जे आहे ते प्रसादालयामध्ये सुद्धा भक्त करत असतात. अ, काल करगळ बंधू म्हणून बाबांचे भक्त आहेत शिरूर अ, नारायणबाग येथील. अ, ते भक्त जे आहेत ते मागील एक सहा वर्षापासून जे आहे ते नियमितपणे केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयामध्ये दान करत असतात. अ, काल त्यांनी जवळपास साडेतीन हजार किलो केशर आंबे जे आहेत ते अ, प्रसादालयात दिलेले आहेत आणि त्याचा आमरस जो आहे तो आज बनवलेला आहे आणि सकाळपासून जो आहे तो भक्तांना अ, प्रसादामध्ये वाटप केलेला आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.